शिरभाते, वर्ग तिसरा, शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मोखाड. आज मी तुम्हाला टोपीवाल्याची गोष्ट सांगणार आहे. एका गावात एका गावात टोपीवाला राहायचा. तो टोपी विकायला वेगवेगळ्या गावात जायचा. एकदा तो टोपी विकायला जाताना त्याला एक गाव दिसलं. तो म्हणाला, अरे वा, किती सुंदर आहे गाव, चला इथेच टोप्या विकते. तो त्या गावात गेला आणि एका ठिकाणी बसून आपल्या टोपलीतल्या टोप्या काढून विकायला लागला. दुपारी कोणीच येत नव्हते म्हणून त्याला भूकही लागली होती आणि त्याने सगळे टोपी टोपलीत टाकली आणि बांधून दुसऱ्या गावी निघाला. त्याला खूप भूक लागली होती आणि एक थोडे दूर एक जंगल होते. त्याने त्याने विचार केला, अरे मला तर खूप भूक लागली, अरे मला तर खूप भूक लागली, चला ते जंगल दिसते तिथे बसून खाते. म्हणून तो असा म्हणत म्हणत तो जंगलात पोचला. त्याने खूप सारे झाडं पाहिले व फळे पण फुले पाहिले. त्याने एक मोठे झाड पाहिले. तो म्हणाला, अरे वा, किती मोठे झाड आहे, चला इथेच जेवण करते. तो एका जागी बसला आणि आपल्या टोपलीतून डब्बा काढला आणि खायला लागला. जेवल्यानंतर त्याने डब्बा बांधला आणि टोपलीत ठेवला आणि तिथे झोपून घेतला. मग माकड झाडावर होते आणि इकडे तिकडे मस्त्या करत होते, इकडे तिकडे फिरत होते आणि माकड म्हणाले, अरे याच्यापाशी तर टोप्या आहेत, चला मी घेते. मग सगळेजण तुमुक तुमुक करून एक एक टोप्या डो डोक्यात घालून झाडावर पळाले. इकडे तिक इकडे तिकडे फिरत असताना आवाज येत होता, म्हणून टोपीवाला जागला. त्याने पाहिले, टोपलीत पाहिले तर एकही टोपी नव्हती. इकडे तिकडे पाहिले, तो म्हणाला, अरे माझ्या टोप्या कुठेच गेला. मग त्याने उठून पाहिले, वर वर ते माकडी होती. ए माकडां, तो म्हणाला, ए माकडांनो, माझ्या टोप्या परत वापस करा, ए माकडांनो, माझ्या टोप्या परत वापस करा. माकडं काही ऐकत नव्हते, म्हणून त्याने दगड उचलले आणि माकडांवर फेकले. माकडांनी पण झाडाचे आंबे तोडून टोपीवाल्याच्या अंगावर फेकले. मग टोपीवाल्याला एक युक्ती सुचली. त्याने आपल्या डोक्यावरची टोपी जोरदार खाली फेकली आणि तेच पाहून वरची माकडे आपल्या डोक्यावरची टोपी खाली फेकली आणि टोपीवाला सगळ्या टोप्या आपल्या टोपलीत टाकल्या आणि त्याला बांधून बांधून डोक्यावर घेतली. या तो म्हण तो चालला होता. तो म्हणाला माकडांना, माकडांनो तुम्ही किती मूर्ख आहेत, तुम्ही तर माझी नकल केली आणि माझ्या टोप्या परत वापस केल्या. तो हसत हसत पुढच्या गावी निघाला. या गोष्टीत तात्पर्य असे आहे की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.